नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपली जी सरळ सेवेची सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपलं जे आपण समाजसुधारक, राष्ट्रीय नेते, क्रांतिकारक हे जे बघत होतो, आज थोडं वेगळं बघूया. तर भारतातील 12 ज्योतिर्लिंग. तर बघा, भारतातील 12 ज्योतिर्लिंग याच्यावर ऑलरेडी 3 शॉर्ट्समध्ये मी व्हिडिओ आणलेले आहेत, पण मी आता तुम्हाला हे सगळं व्यवस्थित समजून सांगते पाठ कसं करायचं, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते शेवटी सगळ्यात शेवटी शॉर्ट्स पण दाखवते, म्हणजे ज्यांना बघायचे असेल ते तुम्ही बघू शकता, ज्यांना नसतील बघायचे ते सोडू शकता. बघा, आता हे जे 12 ज्योतिर्लिंग आहे हे ना आपण 2-3 पद्धतीने पाठ करूया. तर सगळ्यात आधी पाठ करताना कसं करायचं, तर सगळ्यात जास्त ज्योतिर्लिंग असणारं ठिकाण कोणतं आहे पूर्ण देशात, तर महाराष्ट्र जिल्हा आहे, बरोबर, सॉरी महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्यात किती ज्योतिर्लिंग आहे? 5. एक एवढं राहील लक्षात, आपल्याला 12 पाठ करायची आहे ना. तर मग असं कोणतं राज्य आहे ज्याच्यात सगळ्यात जास्त ज्योतिर्लिंग आहे, तर आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ज्योतिर्लिंग आहे ते आहे 5. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल कोणतं आहे राज्य, तर आहे मध्य प्रदेश. झालं, 2 पाठ झाले तुमचे. आधी आपण काय पाठ करू, कोणत्या कोणत्या राज्यात कोणती कोणती ज्योतिर्लिंग, सॉरी कोणत्या कोणत्या राज्यात ज्योतिर्लिंग आहे, आधी एवढंच पाठ करू. महाराष्ट्र राज्यात आहे, कळलं, 5 आहेत. नंतर मध्य प्रदेशमध्ये 2 आहेत. बघा, 5 आणि 2 7, 7 तर इथेच संपले. आता बाकीची उरलेली आपण बघूया. मग आता लक्षात कसं ठेवायचं, नॉर्थ टू साऊथ, नॉर्थपासून राज्य घ्यायची, साऊथपर्यंत जायचं. मग सगळ्यात बघा, सगळ्यात उत्तरेकडचं राज्य कोणतं बघा, उत्तराखंड. हां, म्हणजे उत्तराखंडमध्ये एक ज्योतिर्लिंग आहे. त्याच्यानंतर कोणतं राज्य येईल, त्याच्यानंतर येईल उत्तर प्रदेश. ठीक आहे, उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर कोणतं राज्य येईल, त्याच्यानंतर येतं गुजरात. एवढं पाठ होतंय तुमचं. सगळ्यातील उत्तराखंड, त्यातलं लागून नंतर उत्तर प्रदेश, नंतर कोणतं राज्य येतं. आपण कसं चाललो आहे, नॉर्थ टू साऊथ राज्य लक्षात ठेवतोय. त्याच्यानंतर कोणतं येईल मला सांगा, की गुजरात, गुजरातमध्ये पण आहे. त्याच्यानंतर येईल आंध्र प्रदेश आणि त्याच्यानंतर येईल तामिळनाडू. आपण मध्य प्रदेशमध्ये सोडलं, का सोडलं, कारण मध्य प्रदेश आपण ऑलरेडी जे जास्तीचे ज्योतिर्लिंग असणारे राज्य आहेत त्याच्यात काउंट केलं होतं. कळतंय ना तुम्हाला की लक्षात कसं ठेवायचं की कोणत्या कोणत्या राज्यात ज्योतिर्लिंग आहे. उद्या समजा असं लिहिलं की कर्नाटकमध्ये पण 2 ज्योतिर्लिंग आहेत, तर कर्नाटकमध्ये एखादं तरी आहे का, तर अजिबात नाही आहे. किंवा ओडिशामध्ये आहे. हे कोणासाठी, ज्यांना माहितीच नाही आहे. हा साधा प्रश्न की ह्या ह्या आपल्याला हे बेसिक माहिती पाहिजे की कोणत्या राज्यात ज्योतिर्लिंग आहेत. हां, तर बघा, महाराष्ट्रात आहे 5, त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये आहे 2. त्याच्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलं की नॉर्थ टू साऊथ लक्षात ठेवा. मग उत्तराखंड, उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू असे झाले 5 झाले. आता बघा, आता मी तुम्हाला काय सांगते की आता आपण पाठ करूया महाराष्ट्रातले जे काही ज्योतिर्लिंग आहेत ते आपण पाठ करूया. हां, महाराष्ट्रातले ज्योतिर्लिंग पाठ करताना कसे पाठ करायचे, तर पश्चिमेपासून पूर्वेकडे जाणारे जे काही जिल्हे आहेत, पश्चिमेपासून पूर्वेकडे जाणारे जे जिल्हे आहेत, तुम्ही वाटल्यास मॅप समोर ठेवा, तर त्याच्या थ्रू आपण पाठ करायचे की म्हणजे आता सगळ्यात ज्योतिर्लिंग असणाऱ्यापैकी सगळ्यात पश्चिमेकडचा जिल्हा कोणता घ्यायचा, तर आपण सगळ्यात आधी घेऊ पुणे. पुणे, पुण्याला आहेत, त्याच्यानंतर बघा नाशिकला आहेत, मग नंतर छत्रपती संभाजीनगर, नंतर बीड आणि नंतर हिंगोली. एवढं राहील लक्षात. बघा पुण्यामध्ये आहे, नाशिकमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि हिंगोली. आता कुठे कोणतं आहे हे बघू. पुण्यात आहे भीमाशंकर, हे तर तुमच्या पाठ असेल. नाशिकमध्ये आहे त्र्यंबकेश्वर, हे पण तुमच्या पाठ असेल. छत्रपती संभाजीनगर वेरूळमध्ये आहे घृष्णेश्वर, परळी बीड येथे आहे वैद्यनाथ, परळी वैद्यनाथ आणि औंढा नागनाथ हिंगोली येथे काय नागेश्वर किंवा औंढा नागनाथ म्हटलं तरी चालेल. आता इथलं जर लक्षात राहत नसेल कसं लक्षात ठेवा, हिंगोलीवरून मी हिंग कन्सिडर करत असते आणि हिंग ओढायला दिलं, हिंगाचा वास घ्यायला दिला, हिंग औंढा, औंढावरून ओढणे असं लक्षात ठेवा ज्यांच्या राहत नसेल. मग हिंगोली इथे औंढा नागनाथ, इथे नागेश्वर दिलेलं आहे. परळी वैद्यनाथ बीड, छत्रपती संभाजीनगर घृष्णेश्वर, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर, पुण्यामध्ये भीमाशंकर. हे झाले तुमचे 5. आता बघा, आता आपण मध्य प्रदेशमधले पाठ करूया. मध्य प्रदेशमध्ये बघा 2 आहेत, एक आहे महाकालेश्वर आणि एक आहे ओंकारेश्वर. महाकालेश्वर आणि एक आहे ओंकारेश्वर. महाकालेश्वर कुठे आहे? उज्जैनला आहे. आणि ओंकारेश्वर कुठे आहे? शिवपुरी. हां, दोन्ही नीट लक्षात ठेवा, महाकालेश्वर उज्जैन, ओंकारेश्वर शिवपुरी. आणि एक सांगते, राज्यसेवेला सुद्धा याच्यावर प्रश्न आलेला आहे. मी प्रत्येक वेळेस सांगत असते की कधी तुम्ही हे असं करत जाऊ नका की सरळ सेवेचं लेक्चर आहे मग राज्यसेवेवाल्यांना वाटेल आमच्यासाठी गरजेचं नाही आणि सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांना वाटेल राज्यसेवा कंबाईनचं लेक्चर आहे आमच्यासाठी गरजेचं नाही. हे सगळं एकच आहे, फक्त तुम्ही बघता कसं, कोणत्या दृष्टिकोनातून बघता त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. ठीक आहे. तर आणि हो, तुम्हाला वेळ पण पाहिजे, पण जास्त वेळ असेल तर तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच फॉलो करा. बघा आता झालं महाकालेश्वर उज्जैन येथे, ओंकारेश्वर शिवपुरी येथे, एवढं राहील लक्षात. आता आपण बघूया नॉर्थ टू साऊथ जे आपण बघितले होते तसं. आता सगळ्यात आधी मी काय सांगितलं, उत्तराखंडमध्ये लक्षात ठेवा. आता नॉर्थ टू साऊथ चाललो आहे. उत्तराखंडमध्ये केदारनाथ येथे केदारेश्वर. त्याच्यानंतर बघा दुसरं काय सांगितलं, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये काय तर काशी विश्वेश्वर, कोणत्या ठिकाणी? वाराणसी. उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी येथे काशी विश्वेश्वर. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर येतं गुजरात. गुजरातमध्ये काय आहे? सोमनाथ, जे सौराष्ट्रमध्ये आहेत. सोमनाथ सौराष्ट्रमध्ये, गुजरात. त्याच्यानंतर आपण घेतला होता आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये आहे बघा श्रीशैलम येथे मल्लिकार्जुन, श्रीशैलम येथे मल्लिकार्जुन. आणि तमिळनाडूमध्ये येतं कोणतं? रामेश्वर या ठिकाणी रामेश्वरम. हां, तर अशा पद्धतीने आपण किती 12 ज्योतिर्लिंग व्यवस्थित पाठ केलेले आहेत. आता फक्त जे काही मला तुम्हाला दाखवायचं आहे, तुम्ही हे व्हिडिओ जर बघितले, ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे, पण कधी तुम्हाला हा व्हिडिओ बघायला वेळ नसेल आणि तुम्हाला जर शॉर्टमध्ये सगळे पाठ करून घ्यायचे असतील तर मी हे सांगितलेलं आहे ह्या पद्धतीने, तर हे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा. हे माझे शॉर्ट जी लेक्चरची सिरीज आहे त्याच्यात हे 3 व्हिडिओ, हां, हे 3 व्हिडिओ ग्रीन ड्रेसमधले, एवढं लक्षात ठेवा. हे 3 व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. आपण आधी बघूया 12 ज्योतिर्लिंग कोणकोणत्या राज्यात आहेत.
नमस्कार, आज आपण भारतात जे 12 ज्योतिर्लिंग आहेत ते नेमके कोणकोणत्या राज्यात वसलेले आहेत हे बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले महाराष्ट्र. महाराष्ट्रात 5 ज्योतिर्लिंग आहे म्हणून महाराष्ट्र सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं. त्यानंतर लक्षात ठेवायचं मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये आहे 2 ज्योतिर्लिंग. त्याच्यानंतर एक एक ज्योतिर्लिंग असणारे राज्य आपण नॉर्थ टू साऊथ अशा पद्धतीने बघू. पहिलं आहे उत्तराखंड, त्याला लागून आहे उत्तर प्रदेश, मग गुजरात, त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सोडायचं कारण आपण ते आधीच पाठ केलं आहे. त्याच्यानंतर येतं आंध्र प्रदेश आणि त्याच्यानंतर येतं तमिळनाडू. सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं 5 ज्योतिर्लिंग असणारं राज्य जे आहे आपलं महाराष्ट्र, त्याच्यानंतर 2 ज्योतिर्लिंग असणारं राज्य आहे मध्य प्रदेश, त्याच्यानंतर 1 ज्योतिर्लिंग असणारे राज्य नॉर्थ टू साऊथ पाठ करायचे ते आहे उत्तराखंड, मग उत्तर प्रदेश, मग गुजरात, मग आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. धन्यवाद.
आता पुढे बघू आपण पुढचं जे व्हिडिओ आहे तो बघून घेऊ, ज्याच्यात मी महाराष्ट्राचे ज्योतिर्लिंग जे काही आहे ते तुम्हाला सांगितले आहेत. एक तर पाठ कसे करायचे ते पण आणि लक्षात कसे ठेवायचे ते पण. 1-2 मिनिट फक्त. बघा आता.
नमस्कार, आज आपण महाराष्ट्र सोडून भारतात इतर राज्यात वसलेली ज्योतिर्लिंग बघणार आहोत. ती आपण नॉर्थ टू साऊथ या पद्धतीने बघणार आहोत. सगळ्यात पहिलं राज्य येतं उत्तराखंड, तिथे आहे केदारेश्वर केदारनाथ. त्याच्यानंतर उत्तर प्रदेश, तिथे आहे काशी विश्वेश्वर वाराणसी. नंतर गुजरात, तिथे येतं सोमनाथ वेरावळ. त्याच्यानंतर मध्य प्रदेश येतं, मध्य प्रदेशमध्ये महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर असे 2 ज्योतिर्लिंग येतात, महाकालेश्वर उज्जैन आणि त्याच्यानंतर ओंकारेश्वर. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये मल्लिकार्जुन श्रीशैलम आणि सगळ्यात शेवटचं राज्य येतं तमिळनाडू, जिथे आहे रामेश्वर रामनाथपुरम. धन्यवाद.
ठीक आहे, आणि एक फक्त आता.
नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातले ज्योतिर्लिंग बघणार आहोत. तर ते आपण पश्चिमपासून पूर्वेकडे जे जिल्हे जातात त्यानुसार बघणार आहोत. तर पश्चिमेकडे असणारे जिल्हे पुणे आणि नाशिक आहे. तर आपण पुण्यापासून सुरुवात करू. पुण्यामध्ये आहे भीमाशंकर, नाशिकमध्ये आहे त्र्यंबकेश्वर, मग येतो छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तिथे आहे घृष्णेश्वर, मग बीडमध्ये येतं परळी वैद्यनाथ आणि शेवटी जो जिल्हा आहे तो हिंगोली, त्याच्यात आहे औंढ्या नागनाथ. पुन्हा एकदा रिपीट करते, पुण्यात आहे भीमाशंकर, नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे घृष्णेश्वर, बीड जिल्ह्यात आहे परळी वैद्यनाथ आणि हिंगोलीमध्ये आहे औंढ्या नागनाथ. धन्यवाद.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.